Hello everyone, welcome back to Pritul vlog 07. आणि आज आम्ही चाललो आहे गावी. सो तुम्ही पाहू शकता, माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि पटकन रेडी होऊन आम्ही आता निघणार आहोत आणि त्याच्यानंतर आपला ब्लॉग कंटिन्यू करू. बाय. सो आम्ही आता निघालो आहे. अतुल शेठची सेटिंग चालू आहे, कुठे काय ठेवायचं, कुठे काय नाही ठेवायचं. आम्ही ऑलमोस्ट आता निघणारच आहोत आणि हा मला विचारतोय, कुठे जायचंय आपल्याला? शार व्यक्ती. चला. आणि आम्ही आता जरा नाश्ता करायला थांबलो इथे, कारण की अतुल शेठला भूक लागलेली आहे.
थांबलेलो आहोत आणि आम्ही नाश्ता करू. आणि प्रियंका फक्त बघत बसणार आहे मी काय खातो ते.
मी पण खाणार आहे, खाणार आहे, पण आता फक्त 7 वाजून 20 मिनिटं झालं, त्याच्यामुळे तुला लवकर भूक लागलेली आहे.
मला भूक लागलीच आहे.
आणि आज आम्ही एक्सप्रेसवेने न जाता नॉर्मल रूटने चाललोय आणि बघतो जरा कसा आहे रस्ता आणि तुम्हाला पण सांगतो. जर चांगला बनलेला असेल तुम्ही सुद्धा येऊ शकता आणि चांगला बनलेला नसेल तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगूच. माय गॉड. अशा प्रकारे आमचा नाश्ता आलेला आहे. प्लेसमेंट तर चांगली वाटते. खाऊनच आम्हाला समजेल की एक्झॅक्टली कसं आहे आणि कसं नाही. एक्झॅक्टली.
प्लेसमेंट चांगली आहे, पण खाल्ल्यावर चव चांगली आहे का समजेल.
सो आम्ही इथे थांबलो होतो, श्रीसागर दाखवतो, शिवसागर फूड मॉल इकडे आम्ही थांबलो होतो खाण्यासाठी आणि आता आम्ही निघालेलो आहोत. गर्दी पण चांगली होती, बरीच लोक होते आणि टेस्ट सुद्धा छान होती. मिसळ ओके होती, बट वडा छान होता. तर आमचा नाश्ता करून झालेला आहे. तुला आवडला काय?
मला थोडासा आवडला, वडा आवडला मला, पण मला मिसळ एवढी नाही आवडली.
वडा आवडला मला पण.
सो गाईज, तुम्ही जर कधी आला तर नका थांबू इकडे.
मिसळशी. <laughs>
बट if you बंद कर, don't have any option, तर तुम्हाला थांबायलाच लागेल.
Oh my God. येस. आणि आता आम्ही निघणार आहोत पुढे.
आणि फायनली आम्ही आता दापोलीमध्ये पोचलेलो आहोत. आणि आज आम्ही एक्सप्रेसवेने सुद्धा आलो नाही, प्लस आम्ही महाड मार्गे सुद्धा आलो नाही, आंबेत रोडने आलो आहे. आणि जो आपला नॉर्मल मुंबई गोवा हायवे आहे तिथूनच आलो आहे. आणि छान रोड झाला आहे आणि इनफॅक्ट आम्ही लवकर आलो, फास्ट आलो. सो बरंचसं काम झालं. फक्त जिथे ब्रिज वगैरे बनायचं बाकी आहे ना, तेवढंच फक्त बाकी आहे. बाकी आणि आंबेत रोडला थोडंसं मध्ये एक पॅच खराब आहे, बट बाकी एंटायर रस्ता खूप छान आहे. आणि आम्ही खूप फास्ट आलो. आम्ही काहीतरी 6:45ला निघालो होतो आणि एक 11 वाजायला 10 मिनटं होते तेव्हा आम्ही दापोलीमध्ये पोहोचलो आहे. सो खूप फास्ट आलो आणि अर्धा तास आम्ही ब्रेकसुद्धा घेतला होता मध्ये खाण्यासाठी. सो बराच आमचा टाईम कमी यूज झाला आहे. सो तुम्ही येऊ शकता. आणि मला वाटते अजून 4-5 महिन्यात बराचसा रोड चांगला होईल, इवन आंबेत रोडसुद्धा चांगला होईल. सो छान होतं. आता आम्ही दापोलीमधून गावात जाणार आहोत, म्हणजेच कोळथरला. घरी पोचलो, छान गरम जेवण झालं, थोडा आराम घेतला आणि मग निघालो बाबा आणि आजीसोबत नातेवाईकांना भेटायला. आजी तर नेहमीप्रमाणे खूपच उत्साही होते. आपल्या माणसांना भेटायला त्या कायमच खूप उत्सुक असतात. तिथे पोचलो आणि पाहतो तर का इतक्या गायी आणि म्हशी. शेवटच्या वेळेस इथे आलो होतो तेव्हा अतुलने अगदी गमतीने मला म्हटलं होतं, तू पण या म्हशींच्या ग्रुपमधलीच आहेस. मग काय, सगळेच जोरजोरात हसायला लागले. चाहूबाजूला नारळाची झाडे, ताजं हवामान आणि अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या आणि तिथे पोचता इतकं छान वाटायला लागलं होतं. तर आम्ही आता निघालोय. आजी कुठे चालल्यात? आजीबाई फुलं काढतायत, चान्स बघितलाय.
फुलवंती.
फुलं काढतायत आजीबाई.
हो हो, चला.
काय या कुठे वर चढल्यात?
दूध काढता ना.
बाय. अतुल टर्न मारायला गेलाय पुढे.
तेव्हाच तो फोन लागला ना.
कोणाचा होता फोन?
मनोजचा.
विचारलं बाबा आला काय?
हो, आला म्हणून सांगितलं, आलाय आता. म्हणता नाही का म्हणाली. म्हटलं रात्री 11 वाजले.
अरे भाई साहब, क्या करताय ये आदमी. चला चला, बाय. त्यानंतर आम्ही निघालो पंचनदी गावातून. आजूबाजूला हिरवळ, भरपूर झाडं आणि खूपच शांत वातावरण होतं.
त्यानंतर गावापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर असलेलं सातमाई देवीचं मंदिर, तिथे आम्ही गेलो. तिथे पोचलो आणि पाहतो तर काय, छोट्या छोट्या मुलांचं क्रिकेट मॅच रंगत आलेलं. गावातली ती निरागस मजा खरंच पाहण्यासारखी होती. आम्ही मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं आणि तिच्या चरणी मनोभावे प्रार्थना केली. तिथेच सासरेबुवा म्हणजेच अतुलचे बाबा मला देवीच्या मंदिराबद्दल खूप छान माहिती सांगितली, खास करून इथल्या पालखीबद्दल, जिचं गावात खूप महत्त्व आहे. इतकं सगळं ऐकून आणि अनुभवून मन भरून आलं आणि या मंदिरातील शांतता मनात साठवून आम्ही पुढे निघालो.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे कोळथरे बीचकडे. हा रस्ता बघा ना, किती हिरवागार आहे आणि हा आमचा सगळ्यांचा आवडता स्पॉट आहे बरं का. आज हिने माझा क्रिकेट खेळायचा प्लॅन फ्लॉप केला, पाहू शकता.
मी क्रिकेट खेळायचा प्लॅन फ्लॉप केलेला नाही. ऐक, तू माझ्यावरती सगळं ब्लेम नको टाकू, समजला?
पण मग तू अशी इच्छा का व्यक्त करतेस की जेव्हा मला खेळायला जायचं मला माहिती आहे.
पण आपण आजच येणार होतो इकडे कोळथरच्या बीचवरती, आज येणार होतो आणि आपण नव्हतो येणार.
पण तुला अख्खा दिवस उद्या बीचवर जायचंय, फिरायचंय, मग तू मला अर्धा तास क्रिकेट खेळून देऊ नाही शकत का?
पण मी तुला बोलीच नाही, तू जाऊ शकतोस.
आणि तुला अशी एकटी समुद्र सोडून जाऊ?
मी इथून काय लगेच अर्ध्या तासाने येईल चालत.
बापरे वा, काय हुशार पोरगी आहेस. नवरा आहे इथं बायको सोडून.
अरे पण तू क्रिकेट खेळायला जाऊ शकतोस, मी जाऊ शकते.
म्हणजे इकडं आड तिकडे विहीर करायचं आणि मजा करायची.
मी तुला ब्लेम करत नाहीये, समजलं का? तू स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेतोय.
घेतलेली आहे ऑलरेडी. सूर्य मावळत होता, पण आपली साथ अजूनही चमकत होती. समुद्राच्या लाटांसारखी शांत, पण मनात खोल गुंतलेली. त्या संध्याकाळी सूर्य गेला, पण प्रेम अजून उजळून निघालं. प्रत्येक प्रवास हा एक आठवण होतो आणि अशा आठवणींसोबत आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.